नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. माता भिमाबाई आंबेडकर यांचे स्मारक उभे करण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मोठे करण्यात माता भिमाबाई आंबेडकर यांचा मोलाचा वाटा आहे. त्यांचे सातारा येथील स्मारक भव्य दिव्य होण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचेही केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी सांगितले. माता भिमाबाई आंबेडकर यांचे सातारा येथील स्मारकाच्या जागेची पाहणी श्री आठवले यांनी केली. यावेळी ते बोलत होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्राथमिक शिक्षण साताऱ्यात झाले. माता भिमाबाई यांचे सातारा येथील स्मारक भव्य दिव्य होण्यासाठी शासनाकडून निधी मिळवून देण्याचा प्रयत्न केला जाईल. त्याचबरोबर स्मारकाला लागणाऱ्या अतिरिक्त जागेबाबत स्थानिक प्रशासनाचेही सहकार्य घेऊ, असेही केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी स्मारकाच्या जागेची पाहणी करताना सांगितले.
रामजी आंबेडकर इथं आले होते आपल्या आर्मीच्या सर्व्हिस नंतर, तर ते इरिगेशनमध्ये काम करत होते. बाबासाहेब आंबेडकर इथल्या शाळेमध्ये जायचे जायचे आणि त्या काळामध्ये भीमाईचं जे मृत्यू झाला आणि साताऱ्यामध्ये हे त्यांचं जे स्थळ आहे, अठराशे छप्पनला त्यांचा मृत्यू झाला होता.
अठराशे अठराशे छप्पन अठराशे छप्पनला.
पण या ठिकाणी भीमाई जे स्मारक आहे ते उभं राहत नाही आहे. एकतर बाबासाहेब आंबेडकरांना मोठं करण्यामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे आणि त्यांचं स्मारक अजून होत नाही ही एक आपल्यासाठी आश्चर्याची गोष्ट आहे. एकतर महाराष्ट्र सरकारच्या वतीने या ठिकाणी पार्थ बोळके याचं काम बघताय आणि याला एक शंभर दोनशे कोटी रुपये देऊन आजूबाजूची जमीन जी आहे ती ती देऊन या ठिकाणी भव्य दिव्य असं स्मारक उभं करावं म्हणून मी मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. आणि याचं स्मारक जे आहे ते आता कुठला वाद इथं राहिला नाही आहे. पार्थ बोळके सगळं कामं बघतायत. राज्य सरकारने मॅक्झिमम पैसे देऊ आणि महानगरपालिका, नगरपालिका आहे, कलेक्टर ऑफिस आहे, त्यांनी सहकार्य करून हे स्मारक भव्य दिव्य झालं पाहिजे अशी आपली भूमिका आहे आणि त्यासाठी नक्की मी प्रयत्न करणार आहे.